आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या उद्धव आता सांगितलं सदाभाऊनी सांगितलं हा हे बघा हा उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे हा सूर्याजी पिसाळा हे दोन हजार एकोणीस ला या महाराष्ट्रातल्या जनतेने देवाभावना मुख्यमंत्री होण्याचं बहुमत दिलं होतं आणि तुम्ही अनैसर्गिक अलायन्स केली काँग्रेस राष्ट्रवादी आणि शिवसेना अशी कधी आलायन्स महाराष्ट्रामध्ये झाली होती का हे सूर्याजी पिसाळाचं काम उद्धव ठाकरेंनी केलेलं आहे देवाभाव या महाराष्ट्रातल्या गोरगरीब लोकांच्या गळ्यातील ताईत ताई आहेत ताई। या महाराष्ट्रातील उपेक्षित वंचित पीडित प्रतारित अपमानित लोकं अठरा पकड लोक बारा बलुतेदार भटके विमुक्त ओबीसी मायनर ओबीसी शेतकरी कष्टकरी आदिवासी आणि मागासवर्गीय यांचे हृदय सम्राट आहेत देवाभाव आणि त्यामुळं उद्धव ठाकरे काय बोलला आणि कुठलं स्टेटमेंट केलं याला काढीचं महत्व नाही हे सूर्याजी पिसाव दोन हजार एकोणीसला त्यांनी देवाभाऊंचा घात केला महाराष्ट्रातल्या जनतेने भरघोस मतदान देऊन दोनशे सदोतीस आमदार महायुतीचे दिले पुन्हा देवाभाऊ महाराष्ट्राच्या सत्तेमध्ये आले आणि पुन्हा काल आषाढी एकादशीची म्हणजे आजच पाटे आज, आज पुन्हा एकदा देवाभाऊंच्या उपस्थितीमध्ये पांडुरंगानंच तो दिलेला आशीर्वाद आहे आणि पांडुरंगाची पूजा परत देवाबाबच्या उपस्थितीमध्ये आज त्यांच्या हाताने आज आहे त्यामुळं उद्धव ठाकरे आता पूर्णपणे व्हायबल झालेला माणूस आहे रोज दिव्याच्या गाड्या रोज दिव्याच्या गाड्या मातोश्रीकडं प्रोटोकॉल झडपलं सुरक्षा सगळं गेलं ना काय राहिलं नाही कोणाची गाडी वाट वगैरे बसते कोण येतंय का कोण माझी वेळ घेते का अरे येणार कोण आता सगळे निघून गेले कोणी येण्यासारखं नाही आणि माणूस जेव्हा मानसिकदृष्ट्या खच्ची करत होतो जेव्हा आता तुम्ही मीडियामध्ये काम करता रोज तुम्हाला माणसं पाहिजेत तुम्हाला जर घरात ठेवलं आठवडाभर तर तुम्ही काय करायला सांगा ना रोज ह्या पार्टीचा माणूस त्या पार्टी पुढे जाऊन तुम्ही प्रश्न विचारताय आणि आठ दिवस तुम्हाला घरात ठेवलं तर तुमची मानसिकता बिघडेल तशा पद्धतीनं उद्धव साहेबांची मानसिकता पूर्णपणे बिघडलेली आहे तिकडे कोण वेळ पण मागा आणि तिकडे भेटायला पण कोण येणार सगळी गर्दी आता भाजपाकडे आहे सर्दी सगळी गर्दी आता एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेकडे आहे त्यामुळे आता त्यांचं वैफल्यग्रस्त पणातून केलेलं त्यांनी ते स्टेटमेंट आहे राज ठाकरेमुळे त्यांना काय फायदा होईल का आगे आगे देखो होत आहे क्या अजून राजकारणात निवडणुका खूप पुढं आहेत आता नेमकी काय परिस्थिती होती ते आमचे वरिष्ठ या सगळ्या विषयावरती बोलतील महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका